Audio Jungle.
आणि मृत आत्म्यास शांती मिळो या याच्याकरताही आम्ही एक आमची जाहीर
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. डोंगराळेतील बालिकेवरील अत्याचार हत्येप्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची सोनार समाजाची मागणी, अकोल्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अकोला मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात सतरा नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी घडलेल्या चार वर्षीय यज्ञा जगदीश दुसाने या अल्पवयीन बालिकेवरील अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे.
शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि फाशीची शिक्षा होणारच, पण त्याला त्या काय यातना असतात त्या यातना जाणवण्यासाठी त्याला भर चौकामध्ये सगळ्यांच्या समोर अगदी प्रत्येकाने त्याला शिक्षा दिलीच पाहिजे आणि समाजात ही यापुढे अशी घटना घडू नये यासाठी आम्ही हे निवेदन कलेक्टर साहेब आणि कमिशनर साहेब आणि पालकमंत्री यांना देत आहोत.
या प्रकरणातील आरोपी विजय खैरनार याने अत्यंत क्रूर, विकृत आणि मानवतेला काळीमा फासणारे कृत्य केल्याचा आरोप असून अशा कृत्यांना समाजात कोणतीही माफी नाही, अशा भावना संतप्त नागरिकांनी व्यक्त केल्या. या घटनेतील आरोपीस कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून समाजात असा गुन्हा पुन्हा होऊ नये आणि गुन्हेगारांना धडा मिळावा, या मागणीसाठी सोनार समाजाकडून आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन सादर करण्यात आले.
तर याचा सगळ्यांनी त्या बालिकेचा जो अत्याचार झाला त्याच्यावर त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यायलाच पाहिजे आणि त्याच्यावर समाजातील कुठलाही समाज असो पण मुलीवर असा अत्याचार व्हायलाच नको अशा या निरागस बालकाच्या स्मृतीला आपण भावपूर्ण श्रद्धांजली याच्यानंतर आपण अर्पण करू आणि शिक्षा होईलच आणि सगळ्यांनी निषेध पाळायचाच बिलकुल.
हे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री यांना पाठविण्यात आले. निवेदन देताना अखिल भारतीय सोनार महासंघाचे माजी अध्यक्ष विलासभाऊ अनासाने, सुवर्ण सराफ असोसिएशनचे अध्यक्ष शैलेशभाऊ खरोटे, माळवी सुवर्णकार मंडळ अध्यक्ष रामरतन बुळुकले, उपाध्यक्ष ॲड. प्रवीण सोनी, कार्याध्यक्ष प्रकाश हिरुळकर, उपाध्यक्ष अनिल काटोले, सहसचिव गोपाल मांडळे, गोपाल तळुकार,
तसंच या समाजाच्या ज्या रणरागिणी आहेत आणि नेते आहेत आमच्या चित्र
पण त्याला त्या काय यातना असतात त्या यातना जाणवण्यासाठी त्याला भर चौकामध्ये सगळ्यांच्या समोर अगदी प्रत्येकाने त्याला शिक्षा दिलीच पाहिजे आणि समाजात ही यापुढे अशी घटना घडू नये यासाठी आम्ही हे निवेदन कलेक्टर साहेब आणि कमिशनर साहेब आणि पालकमंत्री यांना देत आहोत.
हरिदास रत्नपारखी, संजय पिंजरकर, सुभाष करुले, श्याम धर्मठोक, भागवत अडगावकर, विजय टकोरे, राजेश काटोले, उमेश तारापुरे, संजय प्रांजळे, श्याम विंचनकर, गजानन करे यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महिलांमधून डॉक्टर माधुरी सोनी, लता बोळकले, पुष्पाताई रत्नपारखी, मनीषा अनासाने, सुनीता अनासाने, वंदना हिरुळकर, साधना काटोले, रंजना विंचनकर, दीपाली माथने, श्रुती काटोलकर, सीमा पिंजरकर, उषा अष्टोनकर, योगिता हिरुळकर आदींची उपस्थिती लक्षणीय होती.
तर याचा सगळ्यांनी त्या बालिकेचा जो अत्याचार झाला त्याच्यावर त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यायलाच पाहिजे आणि त्याच्यावर समाजातील कुठलाही समाज असो पण मुलीवर असा अत्याचार व्हायलाच नको अशा या निरागस बालकाच्या स्मृतीला आपण भावपूर्ण श्रद्धांजली याच्यानंतर आपण अर्पण करू आणि शिक्षा होईलच आणि सगळ्यांनी निषेध पाळायचाच बिलकुल.
या प्रसंगी समाजातील सर्व नागरिकांनी बालिकेला न्याय मिळावा, आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी आणि अशा अमानुष कृत्यांना आळा बसावा, अशी ठाम भूमिका नोंदवली.
तसंच या समाजाच्या ज्या रणरागिणी आहेत आणि नेते आहेत आमच्या चित्राताई वाघ या
आणि समाजात ही यापुढे अशी घटना घडू नये यासाठी आम्ही हे निवेदन कलेक्टर साहेब आणि कमिशनर साहेब आणि पालकमंत्री यांना देत आहोत.
महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अकोला तालुका प्रतिनिधी सागर धनरीकर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
तर याचा सगळ्यांनी त्या बालिकेचा जो अत्याचार झाला त्याच्यावर त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यायलाच पाहिजे आणि त्याच्यावर समाजातील कुठलाही समाज असो पण मुलीवर असा अत्याचार व्हायलाच नको अशा या निरागस बालकाच्या स्मृतीला आपण भावपूर्ण श्रद्धांजली याच्यानंतर आपण अर्पण करू आणि शिक्षा होईलच आणि सगळ्यांनी निषेध पाळायचाच बिलकुल.
तसंच या समाजाच्या ज्या रणरागिणी आहेत आणि नेते आहेत आमच्या चित्राताई वाघ या यांनी पुढाकार घेतलेलाच आहे. चित्राताई आगे बढो, आम्ही सर्व समाज तुमच्या पाठीशी आहे. आज.
Audio Jungle.